GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या december_paidin January पगार पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना या शासन निर्णयाचा फायदा होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या december_paidin January पगार पेन्शन संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स प्राप्त होत होते आणि या संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. या अनुषंगानं december_paidin January पगार पेन्शनचं अनुदान वितरण झालेलं आहे. त्यामुळं राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांचा डिसेंबर पगार पेन्शन जो आहे तो वेळेत होणार आहे. आपण स्क्रीनवर पाहताय, बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीस अनुदान वितरण करण्यासंदर्भातलाच म्हणजेच december_paidin January पगार पेन्शन संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. या अनुषंगानं असं म्हटलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक आहेत, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे, कारण त्यांचं वेतन पेन्शन जे आहे ते वेळेत होणार आहे. या संदर्भातल्या अटी शर्ती ज्या आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. अग्रिम संदर्भातल्या अटी शर्ती देण्यात आलेल्या आहे. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या उद्देशासाठीच खर्च केला जावा. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या वेळी त्याची उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता घेण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच december_paidin January पगार पेन्शन जो आहे आता विहित वेळेत होणार आहे. त्यामुळे ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.